महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दारूच्या नशेत पत्नीला दगडानं मारहाण करून गंभीर जखमी करून पळून गेलेल्या पतीला गुन्हे शाखेचे युनिट 6च्या पथकानं मनमाड येथून ताब्यात घेतलंय. कैलास जाधव असं त्याचं नाव आहे. याबाबत त्यांचा जावई विनायक जोगदंड यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार संत तुकाराम नगर येथील एका बिल्डिंगमध्ये रविवारी पहाटे 4 वाजता घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कैलास जाधव यानं दारूच्या नशेत किरकोळ घरगुती कारणावरून आपल्या पत्नीच्या डोक्यात दगडानं मारहाण करून गंभीर जखमी केले होते. तसेच त्यानं फिर्यादी यांची मेहुणी आणि त्यांची मुलगी गायत्री जाधव हिलाही मारहाण करून जखमी केले. त्यानंतर तो पळून गेला होता. गुन्हे शाखेच्या युनिट 6चे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण आणि त्यांच्या पथकाला कैलास जाधव हा मनमाड रेल्वे स्टेशन येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस अंमलदार कारखेले, तनपुरे आणि डोंगरे हे तातडीने मनमाडकडे रवाना झाले. मनमाड पोलिसांशी संपर्क साधून कैलास जाधव याला मनमाड रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेण्यात आलंय. पुढील कारवाईसाठी त्याला वाघोली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.